नमस्कार, बोला. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत.
बोला, लाईव्ह मध्ये स्वागत सर्वांचं. आज हवा सुटली ना थोडीशी.
बोला, कमेंट करा. शुभ संध्याकाळ सर्वांना. किती लाईव्ह संपला की नाही? हं? बोला, कमेंट करा. एक जण आलात कोणीतरी वर. आता चार जण आलेत आणि बोलत कोणीच नाही.
आले.
बोला. लाईव्ह फक्त 10 मिनिट आहे आज. काय असं लाईव्ह फक्त 10 मिनिट आहे आज. बोला, पटापट कमेंट करा. आपले पाहुणे मंडळी सर्वांना जेवण करून घ्या आपल्या घरी.
आम्ही दिलो तुमच्या घरी येतो आता.
आप्पाजीला माझा राम राम, ताईला माझा नमस्कार. झाले का तुमचे जेवण?
नमस्कार दादा.
राम राम दिगंबर भाऊ. आज जेवण नाही, जेवण उद्या सकाळी. आज उपवास आहे.
फराळ केला फराळ.
मायाताई म्हणतात लाईक डन. ओके ताई, धन्यवाद. दिगंबर दादा, लाईक करा. लाईव्ह फक्त 10 मिनिट आहे.
क्रिकेट पाहिजे क्रिकेट.
त्यासाठी आपण पटापट कमेंट करा, ही सर्वांना विनंती आहे. आवाज येत नाही.
नाही, कस काय गड्या?
जोरात बोला ना जरा मग.
तुम्ही बोला तर.
मी काय आप्पाजी, काय काम चालू आहे शेतीचे? शेतीचे खूप काम पडले भाऊ. 2-3 दिवस लग्नाला गेलो, लग्नात गेले 2-3 दिवस. आता उद्या उद्या परवा 2-3 दिवस अजून लग्न आहे आणि त्याच्यानंतर मग शेतीचे कामं करायचे.
दाजी बाबा बाजार आहे का?
तर ते कसं आहे, जरा 2-3 दिवस तेलकट खाऊन जरा आवाज बसला आणि त्याच्यामुळे जरा समजून घ्या तुम्ही, अशी माझी विनंती आहे तुम्हाला.
<laughs> दाजी माझी लय व्यवस्था होती बाबा तिथं. नमस्कार योगुताई.
नमस्कार योगुताई, लाईव्ह मध्ये स्वागत. योगुताईला काल फोन केला होता, पण योगुताईने काही रिप्लाय दिला नाही.
व्हिडिओ कॉल केला होता आम्ही तुम्हाला.
योगुताई भावावर नाराज दिसतात, काय करू काही समजत नाही.
तुमच्या दादाने केला होता का वापस व्हिडिओ कॉल, पण आम्ही म्हटलो त्याला मग मी आल्यावर कर.
ताई आणि तुम्ही बसमध्ये रील बनवला, कुठं चालले होते?
रील बनवला. नांदेडहून आलो ना दादा आम्ही काल, त्यामुळे मग नांदेडला गेलतो आम्ही लग्नाला.
नांदेडला गेलो होतो लग्नाला.
व्हिडिओ कॉल केल्यावर आवाज येत नाही. हो का?
मग साधा कॉल करायचा ना.
अप्पा दादा.
आप्पा दादा साहेब रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी आकाश दादा. नंतर चार्जिंग नव्हती फोनला.
नंतर चार्जिंग नव्हती फोनला.
हो का?
रात्री केली होती चार्जिंग मग.
रामकृष्ण हरी आकाश दादा.
वहिनी साहेब रामकृष्ण हरी.
कमेंट वर गेली.
हो, तुमची काय होतं पण तेलकट काहीतरी होतं ताई.
तेलकट पदार्थ खूपच खाल्ले.
तेलकट पदार्थ खूपच खाल्ले.
हो मग.
हिनं जास्त खाल्ले बरं का.
आपला नाही आवाज बसला.
हिच्या भाषाच
ज्यानं जास्त तेलकट खाल्लं त्याचाच बसला.
हिच्या भाच्याचं लग्न असल्यामुळं हिनं जास्त खाल्लं.
नाही हो.
शेतीविषयी परवडतो आता विचार करण्याची वेळ आली आहे. शेती परवडते का आता विचार करण्याची वेळ आली आहे.
परवडत नाही दादा, पण आम्ही करतो.
आता लोकसभा आली, आता द्यावी, आता विचार करून घ्या सर्वजण आता. वहिनी साहेब रामकृष्ण हरी.
वर करा वर करा. कमेंट. लाईट कमी असल्यामुळे चार्जिंग होत नव्हता.
ताई साहेब रामकृष्ण हरी.
हो का?
लाईट कमी असल्यामुळे चार्जिंग होत नव्हता.
दाजी माझ मी आहे हो.
आता आली का चार्जिंग फुल मग?
<laughs>
दाजीबा मी आहे अहो.
रामदादा टोमणे चालू आहे बरं काय.
जेवण बेत काय होता ताई साहेब? उपवास होता ना आज?
आज उपवास होता, आज फराळा.
शेतकरी राजा आला तुमचा.
हाय किरण, जेवण झालं का? लाईव्ह मध्ये स्वागत तुझं. मग वहिनी लग्न कसे काय झाले?
मग
एकदम छान झाले तो ताई.
लग्नाला काय पाहायचं काम आहे ताई त्या?
जायला 7 तास आणि यायला 7 तास, 7-8 तास लागले असते.
खूप हातपाय दुखून गेले बाबा.
पाय सुजले हो आता.
आणि मी तर मस्त एन्जॉय केला बरं का.
एन्जॉय आम्ही पण, मी पण केला.
मस्त नांदेडमध्ये इकडं तिकडं गुरुद्वारा इकडं तिकडं.
हो, जेवण झालं.
नमस्कार आप्पा दाजी ताई. नमस्कार दाजी, लाईव्हमध्ये स्वागत.
नमस्कार दादा.
आज फुल लाईट आहे, वा.
<laughs>
आज फुल लाईट आहे ताई. ओके ओके, धन्यवाद. आज मस्त चार्जिंग करून घ्या. दादा इंग्लिश वाचत जा. Okay okay okay.
वर करा, वर करा ना.
आता काय राहिलं वर असं.
कमेंट येऊ राहिले.
जय जिजाऊ, जय शिवराय ताई दाजी. जय जिजाऊ महादेव ठाकरे.
जय जिजाऊ, जय शिवराय दादा.
लाईव्ह मध्ये स्वागत.
वहिनी चालू आहे वाटतं. घे गोळा भरणाळा बुजनाळा काहीतरी आहे ना ते. <laughs> घे गोळा बुजनाळा असं काहीतरी आहे.
आप्पाजी, लोकसभेची हवा कोणाची आहे? आता आत्ताच काही सांगता येणार नाही भाऊ. असं वाटतं आता आमच्याकडं अपक्ष मंगेश साबळेची हवा दिसते थोडी. आणि यायला पाहिजे माणूस, मराठी माणूस आहे.
मराठी, तिन्ही मराठी हिंदी.
हा पण आता हे आरक्षण वगैरे बरं चालू आहे ना. तुला नाही येत ते ताई. येईल येईल.
हा हा.
लाईक करा सर्वांनी. लाईक फक्त 2 आल्या.
घे गोळा लिपनाळा.
घे गोळा लिपनाळा. घे गोळा भरनाळा पण आहे ना.
बुजनाळा म्हणजे बुज आणि लिप एकच असतो <laughs> आमच्याकडे असं आहे.
लाईक डन ताई दाजी.
धन्यवाद दादा.
ओके धन्यवाद. मायाताई बोला. गाजरवाडीची जोडी बोला. चॅनल लाईक केलं बरं का. आपण कुठून बोलत आहात? आपलं नाव आणि ताईचे नाव सांगा. तुझं नाव सांग रे बाबा.
मंदा आप्पासाहेब पवार.
ओके, आले दोघाचे पण नाव.
लाईक
लाईक डन दादा. ओके ताई, धन्यवाद. अप्पा दाजी आज लईच खुश आहे.
नाही हो दाजी, आपण दिलखुश माणूस आहे, नेहमी खुश असतो. लग्नाचा पण छान आनंद घेतला. रस्त्यानं पण मस्त छान चहा वगैरे घ्यायचे, ज्यूस घ्यायचे, मस्त आरामात गेलो.
व्हिडिओ कॉल करत करत गेले.
1000-1500 रुपये उडून आलो. मस्त पैकी नो टेन्शनमध्ये.
बोला, वरती 22 जण आहे.
योगोताईचं जेवण झालं का?
तब्येत खराब झाली म्हणे योगिता ताईची.
कसं काय गड्या?
ऊन लागलं म्हणे, घरातच ऊन लागलं त्यांना.
रामकृष्ण हरी. लाईव्ह संपल्यावर आपण ताईला फोन करू म्हणा. बोला सर्वांनी पटापट. लाईक केलं, ओके दाजी, धन्यवाद. आपल्या लोकाला सांगा लागत नाही ना दाजी लाईक करायचं. जेवण झालं दादा इतक्यात. ओके ताई, धन्यवाद.
झाला आत मोकळा, आता करा कमेंट मग.
आज काय मेनू होता ताई जेवणात? एक ग्लास पाणी आणलं. बोला योगू ताई, काय मेनू होता जेवणात? वरती 13 जण आहेत, बोला सर्वांनी पटापट. शेतीमध्ये काय पीक लावली आहेत? हो, शेती आमची अशीच आहे मध्यम. लय बागायत पण नाही, लय हे पण नाही. गवारीच्या शेंगा. दाजीला आधी पाणी द्या.
आधी पाणी द्या मग.
आता मी घेतो पाणी आणि आता घ्या तुम्ही कॅमेरा.
बोला. बोला. मायाविनी झालं का फराळ? वरती 12 जण आहेत, बोला सर्वांनी. रामदादा, काय काम केलं आज शेतामध्ये? बोला सर्वांनी, कमेंट करा.
बोला, वरती 10 जण आहेत. हरभरे तयार करायचे काम चालू आहे. हो का? वहिनी आज खूप खुश आहे. आपण कायमच खुश असतो. <laughs> तुम्ही नाही का हो खुश? अप्पाजी, तुम्ही लय भाग्यवान आहात. आमची ताई तुम्हाला भेटली. बोला.
अप्पाजी, तुम्ही लय भाग्यवान आहेत. आमची ताई तुम्हाला भेटली. इतकी भाग्याची कर तू.
मग.
मन चालू आहे का?
11 जण आहेत वरती, बोला. झोपायचे, झोपच नाही आली 2-4 दिवसांनी आता. डोळे तारडले.
आता एकदा झोपून घेते काय? त्यांना पण बोलाची संधी द्या.
मी बोलते ना दादा, बोला ना.
महिलांना आरक्षण आहे. बोल रे बाबा, बोल.
<laughs> नाही, मी बोलती.
बोलते का?
बोला बोला.
उजूक आपले प्रेक्षक म्हणान की इकडं आरक्षण भेटत नाही का लाईव्हमध्ये.
नाही.
मी झोपतोय दाजीबा, इतक्या लवकर का हो?
झोपू नको दादा, आज लाईट आली.
2-3 दिवसात झोप होतील म्हण बाकी. नमस्कार दादा, ओळखलं का नाही?
नमस्कार दादा, ओळखला का?
छत्रपती राजे आले होते तुम्ही, पण लक्षात येत नाही राव आता.
कुठून बोलताय दादा तुम्ही?
आले होते तुम्ही, पण आता लक्षात येत नाही, तुम्ही नेहमी येत नाही ना त्याच्यामुळं. तर द्या आता सांगून.
हम्म.
आता ना काय वेळ घेऊ आमचा. लाईक करा, लाईक फक्त 5 आल्यात. शुभरात्री. इतक्या लवकर का हो?
दाटून दाटून म्हणून राहिले, आपण फोन करत दाखवा. <laughs> दाजी, गाडीतला व्हिडिओ छान आहे.
धन्यवाद दाजी, धन्यवाद.
ए गणू दादा, फोन करा दाखवा, झोपून राहिला काय?
गरिबाचे व्हिडिओ बघत जा हो रामदास दाजी.
फोन गरीब रामदादा सांगा.
दादा केव्हा भाऊ, आपलं गाव सांगा बरं तुम्ही.
खरंच.
खरंच.
आतापर्यंत तुमचे जेवढे व्हिडिओ झाले तेवढे पण बघितले. धन्यवाद दाजीबा, धन्यवाद. बोला सुनील पाटील, कुठून बोलताय तुम्ही? 8 जण आहेत वरती, बोला सर्वांनी. लाईव्ह फक्त आता 3 मिनिट राहिला आपला. बोला मायाताई, बोला. नमस्कार. अरे एवढ्या लवकर बंद नको करा.
सारी प्रॉपर्टी हरवली.
सारी प्रॉपर्टी हरवली.
<laughs>
संभाजीनगर ते नांदेड 7 घंटे लागते का अप्पाजी? हो भाऊ.
हो हो, जादा लागते दादा.
फराळ झाला का वहिनी?
हो, फराळ झाला ना.
उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार. खूप लांब राहतात हो भाऊ. खूप लांबून जॉईन झाला.
जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल दादा.
जॉईन झाल्याबद्दल धन्यवाद. जय हरी विठ्ठल शेतकरी जोडी. जय हरी विठ्ठल. माझी कमेंट वाचली नाही वाटत. अरे वाचली ना रे भाऊ, वाचली ना.
वाचले ना, वाचली वाचली.
आपण कोणाची आवड निवड करीत नाही.
जेवण झालं का कार्तिक?
2 मिनिट बाकी आहे फक्त, बोला पटापट. लाईक लाईक करा.
क्रिकेट क्रिकेट बघायचंय बाबा काकांना.
लाईक करा नसल केली तर सर्वांनी. शेतकरी आहे म्हणून. हो का, हो का? आम्ही पण शेतकरीच आहोत.
आम्ही पण शेतकरी आहोत.
भाऊ, आमचे व्हिडिओ बघत जा जा.
7 जण आहेत वरती.
आणि तुमचा मोबाईल नंबर पण द्या.
बाय, तुम्ही आज चांगल्या मूडमध्ये नाही दिसत, उत्तर नाही देत आहे. Bye, good night. नाही रे कार्तिक, उत्तर देत आहो सर्वांना.
बोल ना कार्तिक, बोल बोल.
असं असं काही नाही रे बाळा.
5 मिनिटं बोल. असं काही नाही रे बाळा. बोल. वरती कमेंट गेली वाटतं त्याची, बघा.
नाही ना रे, काही दिसत नाही ना.
वरती एक गेली. हा.
हे आत्ताच आला तो. आत्ताच आला तो.
काय म्हटला? काय म्हणे? नमस्कार.
नमस्कार, हो ना. अरे बा, नाराज नको हो रे गरीबावर.
बोल बोल बोल. क्रिकेट बघायचं काकांना म्हणून गडबड झाली.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे.
अरे बोलू द्या ना त्याला. <laughs>
शुभरात्री, गुड नाईट. घ्या काळजी, भेटू उद्या.
अरे बाबा.
तोपर्यंत नमस्कार, शुभरात्री, गुड नाईट.
आता नाही येत तेव्हा तुमच्या live.